Hello, good morning, welcome back to Priyanka's vlog. आणि बघा आता आहे ना उर्वीला आज सुट्टी आहे, तर तिने बघा कसा पसारा घालून ठेवलेला आहे. इकडे बघा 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 उर्वीचा पसारा बघा. आणि ती खेळती, अजून आंघोळ पण नाही केली आहे तिने, पूर्ण सकाळपासून खेळती, पसारा घालून ठेवलाय. बाळा काय करते तू?
केस.
केस काय करते डॉलला तू?
केस कापते.
केस कापतीये? किती केस कापणार आहे तू? बापरे.
अगं थांबा, पार्लर आली पाहिजे.
न
पार्लर आली पाहिजे. थांब.
हे केस इथंच टाकले का तू?
हम्म?
हा का
हम्म. काय?
तू काय करते आता? ते पाणी कशाला आणले? तू टॉवेल का खराब करतीये तू? काय
अगं थांब, अगं थांब ना.
दुसरं काहीतरी घे ना बाळा. ते खा. रात्रीचा भात उरला होता माझा, मी असा फ्राय केलाय हा. फ्राय म्हणजे फक्त जिरे आणि तेलाची फोडणी करून फ्राय केलाय मी. उरला कारण हे जेव यांनी जेवणच नाही केलं रात्री, त्यामुळे ना बाहेर गेले होते, अचानक सांगितलंच नाही मला काही. आणि मग मग जेवण तसंच उरलं. मग मी पोळ्या पण कमी केल्या आणि भात पण हा मी फ्राय केलेला आहे. फक्त भाजी बनवली, इकडे बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि हे असं जेवण नाही केलं का ते जेवण उरलं की मग मला खूप टेन्शन येतं यार, की काय आता परत काय जेवण बनवू मी सकाळी ना, नाही का ते उरून जातं सगळं. म्हटले चल आता फ्राय करू हा भात, भाजीबरोबर छान लागेल खायला. म्हणजे थोडं तेल आणि जिरे टाकून फोडणी केली की मस्त होतो. पिवळा फोडणीचा नाही केला मी, कारण आपल्या शेंगदाण्याच्या कालवणाबरोबर मी ते हा सफेद भात छान लागतो. मग आता मी ही फोडणी केली आहे आणि आता माझं दूध आहे ना उरलेलं आहे माझं, तो उरलेलं आहे माझं. हे बघा दूध ना माझं इतकं उरलेलं आहे. आता मी याचं काय करते, खीर बनवते. मी तुम्हाला दाखवलेली खीर मी कशी बनवते ते, आणि खूप जणांना आवडली पण ती माझी खीर, ड्राय खीर दाखवली होती मी तुम्हाला. आणि ना बघा आता मी ना ही खीर बनवून घेते, मस्त लागते एकदम बरं का. आणि संडे ना तर संडेचं मी मस्त असं काही ना काही गोड वगैरे बनवतच असते. मला ते आवडतं असं संडेच्या दिवशी, म्हणजे असं एक स्पेशल दिवस म्हणून नाही का आपण काहीतरी गोड पण जेवणाबरोबर बनवलं पाहिजे. मी असंच बनवत असते मग काही ना काही. आता मी याची खीर बनवून घेते आणि चला मस्त गोड गोड खायला. मी इथं घेतली खीर बनवायला शेवयांची खीर. आता मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. तर मागच्या वेळी ना मी तुम्हाला ड्राय खीर दाखवली होती, तर आता मी इथे ना पूर्ण अशी दुधामध्ये खीर कशी होते ते ते दाखवते मी तुम्हाला. इथे मी का बदाम घेतले, काजू नाही घेतले. काजू खिरीत नाही टाकायची कधी पण. ही वर्मिसेल जे खी शेवईची खीर जी असते ना त्यात काजू नाही टाकायचे, बदाम मनुके असेल ना तर ते आणि आपले चारोळे जे असतात ते टाकायचे. बदाम म्हणजे आपले काजू असतात ना त्यांनी ती काय खिरीमध्ये टेस्ट येत नाही. जसं की आपली तांदळाची खीर असते ना तर का तांदळाच्या खिरीला आपण काजू वगैरे टाकतो, तर ह्या खिरीला नाही टाकायचे काजू, फक्त याला बदाम आणि आपले चारोळे मनुके असेल ना तर ते टाकायचं. तर आता मी ना इथे फक्त बदाम घेतले आणि ना बदामी असे ना पक सांडशीच्या साहाय्याने ना मस्त असे ना क्रश करून घेतले, व्यवस्थित क्रश केले आणि ना आता मी ना तुपामध्ये ती बनवणार आहे. आणि इथेच मी तुम्हाला ना टिप सांगते, त्यांना तुम्ही नक्की फॉलो करा. माझी खीर आहे ना एकदम दाटसर आणि ना काही जास्त जास्तीचं मटेरियल न टाकतासुद्धा खूप मस्त अशी टेस्ट लागते. त्यांना इथे तुम्ही ना बघा तेल नाही टाकायचं कधीच खिरीला, तेल तर टाकतच नाही, पण आहे ना तूप नसेल आणि तर तुम्ही म्हणाल की तेलाचा वापर करायचा, तर असं नाही करायचं. तुपामध्येच खीर बनवायची. नसेल तूप तर मग म्हणजे नाही बनवली तरी चालेल, पण मग तुपामध्ये छान लागते. मी इथे ना एक बदाम घेतला खायला आणि आता ना इथे मी मस्त आहे ना अशी ना खीर बनवून घेते. बघा आता ना थोडंसं तूप टाकायचं, तूप पण जास्त काही टाकायचं नाही, एक चमचा आपलं तूप टाकायचं. म्हणजे जेवढी खीर आहे ना खीर बनवायची त्यानुसार तुम्ही तूप घ्या, पण फारही काही तूप घेऊ नका. अगदी असं आपल्या रवा बनवतो आपण, शिरा बनवतो त्या त्या प्रमाणात असं काही तूप घेऊ नका, कारण नंतर मग काय होतं ते तूप आहे ना पूर्ण असं वर दूध टाकल्यानंतर वरती वरती असं तरंगतं ते असं. मग तूप गरम झालं की मग त्यात आहे ना थोडेसे शेवया टाकायच्या. ह्या शेवया ना थोडे जरी टाकल्या ना तर खूप भरपूर होतात असे, त्यामुळे अंदाजाप्रमाणे तुम्ही टाका. आणि ही ना तुम्ही थंड खीरसुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागते बरं का थंडसुद्धा. पण ना मग इथे मी ना शेवई टाकून घेतली आणि व्यवस्थित आहे ना तुपामध्ये परतून घ्यायच्या आणि जास्त खा जाळून द्यायच्या नाही आहे, प परतून जास्त लाल करायच्या नाही, नाही तर मग खिरीची टेस्ट वेगळी होऊन जाते. आणि क्रश केलेले मी जे बदाम होते ना ते पण टाकले बरोबर शेवईबरोबर. शेवई आणि बदाम आहे ना व्यवस्थित असे परतून दिले तुपामध्ये, व्यवस्थित परतून द्यायचं अगदी आणि हे करायचं नाही, खूप लाल होऊन द्यायची नाही शेवई. जर लाल झाली तर मग त्याची पूर्ण टेस्ट बदलती आणि टेस्ट बदलल्यावर खिरीच काहीतरी वेगळीच लागते. लक्ष लक्ष द्यायचं जेव्हा आपण परतत असताना आणि गॅस आपला एकदम स्लोच ठेवायचं जेव्हा आपण शेवई परततो तेव्हा. आणि पूर्ण ते तुपामध्ये अशी परतून परतून घ्यायची. आणि हे बघा आता माझं जास्त तु परतली होती, आता मी याच्यात काय करणार आहे डायरेक्ट आता पुढे बघा दूध ॲड करणार आहे.
दूध आहे ना तुम म्हणजे काय करायचं, दूध आपलं जे तुम्ही गरमही घेऊ शकता किंवा मग आपलं नॉर्मल टेम्परेचरवर दूध असतं ना तेही घेऊ शकता, काही हरकत नाही. दूध गरम असेल ना तर मग काय होईल, पटकन शेवया आपल्या की शिजायला मदत होईल. जेव्हा तुम्हाला एमर्जन्सीमध्ये असं क बनवायचे असेल ना तर तुम्ही काय करायचं, गरम जे दूध असतं तर ते पण टाकू शकता. ग माझं हे नॉर्मल टेम्परेचरवरचं होतं दूध, तर मी ते नॉर्मल टेम्परेचरवरचं टाकलं आणि अंदाजेप्रमाणेच टाकलं मी. आणि थोडंसं जास्त टाकायचं, कारण मग नंतर जेव्हा शिजता शिजता जेव्हा शिजते शेवई तेव्हा काय होतं, दूध खूप आटल्या जातं आणि खीर खीर खूप घट्ट हो होते. तर आहे ना जो दूध सुरुवातीला जास्त टाकायचं म्हणजे ना ते खीर शिज शिजेपर्यंत ते दूध आटणार नाही आणि आपली खीर आहे ना ड्राय होणार नाही. तर तुम्हाला ड्राय हवी असेल तर तुम्ही म्हणजे क आटून देऊ शकता पूर्ण, किंवा मग थोडंसं दूध हवं असेल तर जास्त दूध टाकलं तरी चालेल. इथे बघा मस्त मस्त अशी माझी ना दाटसर खीर तयार झाली. मस्त अशी खायला खूप टेस्टी लागते.
तर आज ना मला आहे ना मस्त शॉपिंग करायची आणि आज आहे संडे, तर मस्त असं आमचं निवांत चालू आहे. अजून पूर्वीने काय आंघोळ केली नाही आहे, माझी पण निवांत कामं चालू आहे. मस्त लेट उठणं, लेट आंघोळ वगैरे सगळं, नाश्ता लेट लेट सगळं निवांत चालू आहे. म्हणजे आज काय उर्वीला शाळा नाही, त्यामुळे मग माझं निवांतच चालू असतं संडेला. कामं तर असतात ते रोजचेच चालू आहे, पण म्हणजे संडेला इतकं मग टेन्शन घेत नाही मी जास्त काही. तर आज मला मस्त अशी भांड्यांची खरेदी करायची आहे. भांडे खरेदी करायचे काही मला थोडेसे गरजेचे. आणि मिस्टर मला बोललेत की जा दुकानात, तुला जे घ्यायचं आहे ते घेऊन ये भांड्यांच्या दुकानातून. तर म्हटले ठीक आहे. तर मी खरेदी करणार आहे, आता तुम्हाला दाखवणार आहे काय घेणार आहे काय नाही. आणि आता तुम्हाला मी ना अजून एक सांगते की तर मी रोज आहे ना जाणं येणं तर चालूच असतं रोज रस्त्याने. तर जेवढे पण माझे व्लॉग बघताय ना, जे सगळ्यांना माहीत झालं आहे की मी व्लॉग बनवते, ते रोज मला म्हणतात आज बघितला व्हिडिओ. आणि मलाच नाही माझ्या मिस्टरांना पण म्हणतात की हां तुम्ही तिकडे गेले होते ना फिरायला, आम्ही बघितला व्लॉग, तुम्ही तू रेसिपी बनवली ना, हो मस्त बनवली, छान बनवली, मी बघितली. परत हां तू काही शॉपिंग केली ना, मी तो पण व्लॉग बघितला. मला तर कधी कधी असं वाटतं अरे यार कुठून मी व्लॉगला सुरुवात केली, व्लॉग चॅनल सुरू केला.
इतकं टेन्शन येतं मला कधी कधी. म्हटले ठीक आहे चला. मला बोलली होती की मी भांडे बघायला जाणार आहे, घ्यायला जाणार आहे. तर बघा संध्याकाळच्या वेळी ना मी भांडी बघायला गेली तर मला आहे ना खूप गरजेच्या वस्तू वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे वस्तू म्हणजे भांडे घ्यायचे होते, कारण आहे ना माझ्याकडे ते नव्हतेच. आणि इथे मी ना ट्रायप्लायचे कढई वगैरे बघत होते कसे काय प्राईज वगैरे असं. तर इकडे बघा, आणि इकडे ना मी डब्बे वगैरे इकडे असे प्लेट वगैरे इकडे हे बघत होते. म्हटले चला आपण आहे ना काहीतरी घेऊया. तर ना मी काय द काय काय घेतलं ना मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवते, कारण ना मला तुम्हाला रिव्ह्यू पण द्यायचा आहे. त्यामुळे ना पुढच्या व्लॉगमध्ये क तुम्हाला मी भांडी कोणती कोणती घेतली हे नक्की दाखवते. तर इथे बघा प्लेट, उर्वीला पावभाजीसाठी प्लेट हवी होती, तर ती बोलली की मम्मा मला प्लेट घे, ती पण माझ्याबरोबर आली होती. मग तिला एक प्लेट घेतली मी पावभाजीसाठी. आणि त्यानंतर अजून बरेचसे भांडे घेतले मी, तर तुम्हाला दाखवेलच मी. तर अशी ना मी भांड्यांची खरेदी केली. तर ना तर आजचा व्लॉग तुम्हाला मला माझा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. या छानशा पुढच्या व्लॉगमध्ये तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.